नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पूरग्रस्तांना कुष्ठसेवक डॉ.यू.एफ.जानराव यांचा मदतीचा हात. सीना नदीच्या महाप्रलयामुळे हानी झालेल्या पूरग्रस्तांना उंदरगाव येथे भेट देऊन त्यांचे सांत्वन करण्यात आले. यावेळी गेली 40 वर्षे कुष्ठरुग्णांची सेवा करणारे डॉ.यू.एफ.जानराव, मुस्लिम समाजाचे नेते बाबूलालभाई बागवान, संतोष जुगदार, माढाचे पत्रकार सीताराम गायकवाड, ॲडव्होकेट सनी जानराव, उंदरगावचे माजी उपसरपंच बालाजी नायकवाडे तसेच भारत शिंदे यांच्या उपस्थितीत पूरग्रस्त बांधवांना फळे, केळी आणि पॅकबंद पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. पूरग्रस्त भागातील काही कुष्ठरुग्णांना पुराची झळ बसली असल्याने त्यांना स्वतःच्या पेन्शनमधून आर्थिक मदत रोख स्वरूपात देऊन तातडीची अडचण कमी करण्याचा छोटासा प्रयत्न करणार असल्याचे डॉक्टर जानराव यांनी सांगितले. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधून येणाऱ्या अडचणींना धीराने सामोरे जाण्याचे आवाहन केले. तसेच ज्या विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य पुराच्या पाण्यात नष्ट झाले आहे त्यांना ते वैयक्तिकरित्या साहित्य देणार असल्याची माहिती डॉक्टर जानराव यांनी बोलताना दिली. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.